तू पण येते तिकडे सई आणली स्पेशल.
सगळ्या ताईंना गुड मॉर्निंग. सगळ्यांचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला तर आता वहिनीकडे शेवईची खीर बनवताय, खूप छान मस्त झालेली होती. आणि मी इकडे आईने ना कणकीचे दिवे तयार करून दिले, तर त्यामध्ये ते तेल वात वगैरे टाकून ठेवत होत्या. आणि त्यानंतर आईंना मी नैवेद्य भरून दिले आणि मग आई पण गेल्या नैवेद्य दाखवण्यासाठी. आणि छान मस्त असे मी कणकीचे दिवे तयार केलेले होते, पण मग व्हिडिओ काही काढला नाही कारण खूप सारे पदार्थ कामं होते. तर जेवढं शूट घेता आलं तेवढं तुमच्यासोबत शेअर केलं. तर मग पाटावरती ना मी लाल आसन आथरलं आणि दोन पाट ठेवलेले छोटे मोठे, आणि मग आपली तांदूळ ठेवलं, त्यावरही हळदी कुंकू हळदी कुंकूची पूजा केली. आणि नंतर समईमध्ये ना मम्मी वात तयार करून देत होती. माझ्याकडे दोन दिवे होते आणि ते दोन आहे ना जे देव्हाऱ्यासमोर ठेवलेले त्यांची पण मी हळदी कुंकू लावून नंतर पूजा केली. आणि आघाडा असतो ना तर ते काही मला एकच पान भेटलं, मग मी तेच ठेवलं, जास्त काही भेटलं नाही. आणि गणपती बाप्पांसाठी पण हार घेऊन आले होते, तर मिस्टरांनी गणपती बाप्पांना हार पण घालून दिला. आणि मग त्यानंतर मम्मी इकडे मला समईमध्ये प तेल आणि वात वगैरे टाकून मला ते देत होती तयार करून. आणि मग मग सगळ्या देवांची पूजा केली आणि वहिनी पण होत्या तिथे मदतीला. आणि मम्मी सगळ्या देवांना फुलं वगैरे वाहिले. सौरभ भाऊ आपली सई बघा मस्त फोन घेऊन बसले, कामात असलं की थोडासा चान्स भरून घेते. आणि हे बघा तर आता समई पण तयार झाली होती, तर मी वेणी पण आणली होती समईसाठी, बघत होते कशा प्रकारे लावू असं, मग जशी छान वाटेल तशा प्रकारे लावून गेली दिली मी. आणि त्यानंतर सगळे काही दिवे वगैरे पण ठेवून दिले मस्त असे. आणि जे कणकेचे दिवे तयार केलेले होते ना तर ते मी अकरा क केलेले होते, म्हणजे आपण पाच करू शकतो, सात करू शकतो, एक करू शकतो किंवा अकरा करू शकतो, असं आपल्या इच्छेनुसार. तर मी अकरा केलेले होते. तर म्हणजे एक बाहेर दोन इकडे म्हणजे देव्हाऱ्यामध्ये पाच आणि सईला ओवाळायला पाच असे अकरा केलेले होते मी. आणि इकडे बघा समईला छान मस्त असा गजरा लावून दिला. आणि त्यानंतर दुसरा पण दिवा ठेवला, त्याचीही पूजा केली. नंतर सगळ्या दिव्यांना मी हळदी कुंकू लावले, छान मस्त असं फुलांनी थोडं सजवलं. सजवलं का कसं एकदम छान वाटतं. काही असो आपण बघा मेकअप केल्यावर छान दिसतो ना, तसं पूजा असो काही असो तर असे थोडं सजवले ना आणखी त्यांना शोभा येते, मस्त छान वाटतं आणि असं प्रसन्न वाटतं. तुम्ही म तुम्हालाही माहीत आहे मला असं सजावट करणं म्हणजे खूप जास्त आवडतं. मी सईचं फोटोशूट सगळे म्हणजे ती पहिल्या महिन्यापासून तर बारा महिनेपर्यंत जे आपण मंथली फोटोशूट करतो ना ते सगळे डेकोरेशन घरी करून मीच क काढलेले होते मिस्टर राहायचे सोबतीला. आणि आत्ता पण जे फोटोशूट करते ना माझ्या आयडियानुसारच करत असते मी. तुम्ही बघतात खूप छान आणि सई पण खूप जसं सांगेल ना तसं करते आणि मग छान वाटतं असं. हे बघा छान मस्त पाटाभोवती रांगोळी काढली, त्यानंतर नैवेद्य पण दाखवून दिला. आणि आता सईला पण सईचं पण औक्षण करायचं होतं, तर मग वहिनी इकडे ना ते कणकेचे दिवे ते लावत होत्या. आणि मग त्यानंतर मी म्हटलं चला आता उमराठ्याची पण पूजा करून घेऊ. बाहेर वाटी धूप, सात लवंग आणि तर वेलदोडे दोन आणि आपला भीमसिंग कापूर. तर एवढं सगळं लावून मी ते बाहेर ठेवलेलं होतं आणि नाही ते आतमध्ये ठेवलेलं होतं घरामध्ये, सॉरी. आणि प पुन्हा एक मी वाट वाटी धूप आणि क भीमसिंग कापूर बाहेर ठेवलेला आहे पेटवून म्हणजे पेटून. तर आता लक्ष्मी येण्याचा पण वेळ जो होता ना आपला हा सायंकाळचा, तर हळदी कुंकवाने पूजा केली. तिथेही एक कणकेचा दिवा ठेवला. छान मस्त रांगोळी काढली होती. उंबरठा खूप मस्त दिसत होता आपला. तुम्ही पण बघताय ना, खरंच छान दिसतोय ना, एकदम कसं प्रसन्न वाटतं. थोडंसं सजवलं, रांगोळी वगैरे काढली ना, खूप भारी वाटतं. आणि आपले देवाचे गाणे पण चालवले होते. आणि ही बघा आता सई मस्त बसलेली आहे. तिथे पण आहे ना तिला आसन टाकलं आणि तिच्या छो समोर छोटीशी अशी रांगोळी काढलेली होती मी. आणि ती रांगोळीचं बघा कसं करते, बसल्या बसल्या जॉईन करते एकमेकांना फुलं ती अशी. आणि मग कणकेचे दिवे ना वाऱ्यामुळे ते राहत नव्हते, कारण आपलं प्रवेशद्वार मी उघडं ठेवलेलं होतं आणि त्यामुळे. मग त्यानंतर थोडंसं लावून घेतलं आणि त्यानंतर मग सईचं औक्षण केलं. पहिले आईंनी ओवाळलं. तर आजच्या दिवशी ना लहान मुलांचं औक्षण केलं जातं घरामध्ये, आपल्या लहान मुलं असेल तर. आणि मग सईचं सगळ्यांनी, सईला असं वाटायचं माझा बड्डेच आहे जणू, मस्त एकदम आनंदाने बसली आहे आणि माझा बड्डे माझा बड्डे आहे का, तर तिला म्हटलं नाही आज असं ओवाळतात लहान मुलांना. आणि हे बघा तर आईने हळदी कुंकू लावलं आणि त्यानंतर तिचं औक्षण केलं. त्यानंतर मम्मीने पण केलं, वहिनीने पण केलं आणि मी पण केलं. तर असं सईचं औक्षण झाल्यानंतर मग सौरभ भाऊ आणि वहिनींना बसून दिलं जेवणासाठी. तर ते आज लग्नानंतर म्हणजे वहिनी अशा आलेल्या आहे, पण मग त्यांना साडी वगैरे मी दिलेली नव्हती, कारण घा यायच्या घाई घाई जायच्या असं व्हायचं ना. तर म्हटलं चला आज सुवासिनी पण घालायची आहे आणि मग त्यांना पण त्या लग्न झाल्यानंतर मग जोडीने आज जेवायला बोलव, तर मग त्यांना पण मला साडी द्यायची होती. छान मस्त साडी पण दिली त्यांना, तुम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. आणि हे बघा तर आता बहिणींनी पण औक्षण करून घेतलं आणि बऱ्याच ताईंना बघायचं असतं साडीवरती बहिणींना, आज त्यांनी साडी घातलेली होती. म्हणजे असं कार्यक्रम वगैरे असला की घालतो आम्ही साडी दोघी पण, पण मग रोजचं नाही पॉसिबल होत कामामध्ये त्यामुळे. आणि हे बघा मी पण तीच तिला औक्षण करून घेतलं सईचं. तर इथे दोघांना बसवायचं होतं जेवायला, तर मी छोटीशी रांगोळी काढली आणि त्यानंतर परत पुन्हा मला आयडिया आली की आपण मस्त असं फुलांनी सजू आणि आपल्या स सईला पण आता माझं बघून करते, तर मी पण करणार. मी म्हण ती म्हणते मी माझ्या मामीसाठी करते. आणि हे बघा मस्त असं आसनाभोवती ना फुलं टाकत होती ती माझं बघून. आणि त्यानंतर छान मस्त असं फुलांनी सजवलं आणि त्यानंतर आहे ना रांगोळी पण काढली. आणि आपली सई खेळता खेळता पक्ष रांगोळीचा डबाच तिने हे थोडासा कानात गेला, हे बघा. मग मम्मीने ना ते भरून घेतलं सगळं काही आणि मग थोडी शांत झाली की नाही माझ्याकडून चूक झाली ना, मम्मी रागवते का काय, मम्मी रागवते का काय, थोडी घाबरली पण होती. पण मग मम्मी म्हणे जाऊ दे, तर मग लगेच थोडी झाली. आणि हे बघा कशी करते आणि सांगत होती माझ्या मामीसाठी करते, पण टी व्हीचा आवाज होता, देवाचे गाणे चालू होते आणि क म्हणजे कॉपीराईट पण आलं असतं ना, त्यामुळे मग म्यूट केलं हे. तर खूप छान मस्त असं फुलांनी सजवलं, छोटीशी रांगोळी पण काढली मी पुढे नंतर. तर आणि त्यानंतर जेवायला दिलं. जेवणामध्ये काय मेनू बनवला होता मी तर ते काही शूट केलंच नाही मी, कारण नंतर असं घाई घाई गडबडीमध्ये लक्षात राहत नाही. छान मस्त अशी पनीरची भाजी सौरभ भाऊला खूप आवडते आणि आपली खीर, शेवयांची खीर, डाळ भात, आपली गुळाच्या चाणक्या ज्या खिशी घेऊन घेतल्या होत्या त्या, मेथीची भाजी, पोळ्या, कांद्याचे भजे, कुरडई, एवढं सगळं काही मेनू केलेला होता. आणि मम्मीने त्यांनी भाकरवडी पण आणलेली होती. आणि इकडे आता सौरभ भाऊ साक्षी बहिणींना मी जेवायला बसून दिलं आणि मग आईने ना टॉवेल टोपी आणली होती सौरभ भाऊसाठी. आणि हे बघा दोघांनाही ताटं ठेवले आणि मग सगळ्यात पहिले मी वहिनींची ओटी भरून घेतली आणि आपल्याच कलेक्शनमधली वहिनींना साडी दिली आहे. ओटी भरणामध्ये साडी, नारळ, तांदूळ, गजरा इकडे हळदी कुंकू लावण्यासाठी आणलेलं होतं. आणि आता मी लावणार ना तर सई माझ्या पण पहिले पुढे येऊन उभी राहिली.
अरे सई बूट पण आहे पाहिजे तुम्हाला.
तू कोण ए सई आणली स्पेशल. जेवण घ्या.
थांब थांब.
हां, कोणला देऊ राहिली?
तुझ्याकडं नाही का ती? तुझ्याकडनं का?
लक्ष्मी असते ना.
कोणला द्यायची तू?
कोणाला आहे ग? मामीला.
त्या साठा टाकशील.
घ्या घ्या घ्या.
घ्या घ्या घ्या.
दोन दोन साड्या आहे बरं का. दोन दोन साड्या आहे का मामीला? मामीला तू गजरा लावून दे तुझ्या हाताने.
मला काय घेतलं तू सई? मला
मामाला म्हणा इकडे तुम्हाला ये इकडे टाळी टोपी काय.
ताटाच्या पाया पडते.
बस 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 बस.
बिल्डिंग बिल्डिंगच हादरती.
हा ना. ठीक आहे.
I I
असं येड्यापाना करत्या. इकडे.
I Ram Ram. चला आता करा जेवणाला सुरुवात तुम्ही.
हो, जेवण करतो मी आता.
स्वयंपाक कसा झाला सांगा मला खाल्ल्यानंतर. सईच्या भाषेत एक नंबर म्हणा, है ना सई?
करतो का सई?
मामा मामीला म्हणा जेवण करा आता मस्त.
आहे ना वहिनींना सौरभ भाऊला ना जोडीने बसून दिलंय. आणि इकडे गरमागरम मस्त अशी कांद्याची भजी करतीये. आणि मेनू छान आहे, तुम्हाला दाखवायचं पण राहून गेलंय, दाखवते. भजीत तळायचं विसरून गेले, लक्षातच नाही माझ्या.
आम्ही जेवायला बसले, तुम्ही पण या.
<laughs> सई बोलवते सगळ्यांना, तर ते दोघांना बसून दिलं होतं. आता आम्ही पण जेवण करून घेतो, वेळ झालाय. आणि पनीरची भाजी मस्त खिरीची शेव शेवयांची खीर केली होती आणि डाळ भात, मेथीची भाजी, पुऱ्या
डाळ भात छान झाला.
आणि भ भजे केले होते. सगळं काही नैवेद्य वगैरे पण दाखवून आले आई. तर आईच गेल्या होत्या, आई मामा गेले होते. आता आम्ही जेवण करतो, जेवणानंतर पुन्हा भेटू. मी आज काय काय केलं दाखवलंच नाही, फक्त काय काय.
झोपायला मग कुठं?
नाही.
आजीपाशी जागा नाही राहत आता.
तुला जायचं आहे का?
तुला उद्या सकाळी शाळा आहे, शाळा.
नाही.
तुला भा तुला भाकरवडी आणली मामाने डब्यात न्यायसाठी.
हा स्कूल आहे, स्कूल.
नाही.
मग
तुझ्या बरोबर
माझ्या बरोबर नको बाई.
माझ्यावर.
तुझ्या बरोबर.
आणि तू रातची रडली तर मी काय करू?
मी नाही जाणार आहे, मी इथंच थांबणार आहे.
मम्मी नाही येणार आहे
नाही.
सही आजी मग तुम्हीच राहील.
आता. ऐका ना, मी या इथून जाऊन येते, मग हिला घ्यायला येते मी. हा घ्या हिला.
यांच्या मामीची चालले का तुम्ही?
हा या पाहुणे
औषध, औषधाची बाटली घेऊन येऊ आपण लगेच खालून मेडिकल मधून.
खोकल्याची बाटली आणू, मग सईला घ्यायला येऊ परत. हा हा
हा, हे न्यायला बरं का,
हा का लवकर ये बरं का मग.
हा नाही, हिला सईला घ्यायला येते.
तर आम्ही आवरतो.
तिला अहो तिला ना डोकं,
गाडीवर जागा नाही बरं एवढं.
ए सई, तुझी बॅग भर ना बाई, तुझी बॅग भर ना.
अगं ऐक ना, मला खोकला येतोय.
तिकडं कपडे नाही. चल ग.
चला बाय बाय.
बाय बाय सगळ्यांना.
आई आलो होते. चला आता वहिनी मम्मी त्या पण गेलेल्या आहे आणि किचन आपला क्लीन करून गेला, सगळं काय आवरलं आहे. आणि चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.